नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण आता दीपक जरी नंदिनीच्या विरोधात बोलला असला परंतु जो सँडी आहे पार्थ आणि काव्याने अगदी त्या म्हणजे त्यांना मदत केलेली असते. कारण सँडीच्या बायकोला आता काव्या आणि पार्थ यांनी हॉस्पिटलला नेण्यासाठी खूपच घाईत त्यांनी मदत केलेली असते. कारण पार्थ आणि काव्या यांनी जी सँडीच्या बायकोची परिस्थिती आहे तर तिला हॉस्पिटलला नेलेली असते. आता मात्र जेव्हा त्याच्या बहिणीकडून हे कळतं की हे पार्थ आणि काव्या आहे नंदिनीचे अगदी नातेवाईक, तेव्हा मात्र आता ही समजल्यानंतर सँडी अगदी मनाशी खूप लाजतो. कारण दीपकबरोबर आता नंदिनीला किडनॅप करण्याचा हात मात्र सँडीचा होता. आता सँडीला मात्र हे जे काही आहे ते खूप असं वाईट वाटतं, कारण इतक्या संकटात या लोकांनी आपल्याला मदत केली, मग त्या लोकांनासुद्धा आपण खरं काय कारण आहे सांगायला पाहिजेलच असे मात्र आता सँडीला वाटते. म्हणून आता तो अगदी घुटमळत असतो. परंतु जेव्हा मात्र आता सँडीला हे सर्व माहिती होते दीपकचा फोन आल्यानंतर, तेव्हा आता सँडी ठरवतो की आता मात्र नंदिनीला आपली गरज आहे. मग वसुआत्याने आणि दीपकने मिळून आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर मात्र आता आपण नाही सोडू शकत. आता दीपक आणि वसुआत्याचं सत्य हे पार्थ आणि काव्याला सांगायला हवे, तरच नंदिनी या सर्वातून सुटू शकते. एकतर नंदिनीला आता घरातील सर्वजण म्हणजे विक्रम खूप बोललेला असतो की नंदिनी तुझ्याकडून मी अशी वागण्याची अपेक्षा केली नव्हती, मी तुला एक मुलीची असं नातं तुझ्याशी जोडले होते, पण तू आज मला खूप मोठा धोका दिला. याचा आता नंदिनीला खूप असं वाईट वाटतं. परंतु सँडी जेव्हा येतो आणि दीपक आणि वसुआत्याचं कारस्थान सगळ्यांच्या समोर जेव्हा सांगतो तेव्हा मात्र आता सत्याला वाचा फोडते आणि काव्या मात्र आता ह्या दीपक आणि ह्या वसुआत्याचा चांगलाच गेम करते. तेव्हा आता सत्य हे बाहेर आल्यानंतर सँडीने मात्र आता नंदिनी आणि काव्या ह्या दोघींबद्दल जे गैरसमज झालेले आहे तर ते येऊन मात्र आता सत्याचा पुरावा दिलेला असतो की आता नंदिनीला किडनॅप करण्यामागे मी दीपकची मदत केली होती आणि हे सर्व आम्ही वसुआत्याच्या सांगण्यानुसार केले, हे आता सँडी सर्वांसमोर सांगतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होईल, आता रम्याने सुद्धा जे काही कारस्थान केलेले आहे वसु आत्याबरोबर, आता रम्या हिचीसुद्धा कशी हकालपट्टी लवकरच या घरातून होते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.